चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर भाजपनं झेंडा फडकावलाय. निवडणुकीमध्ये बँकेच्या अध्यक्षपदी भाजपचे रवींद्र शिंदे आणि उपाध्यक्षपदी संजय डोंगरे यांची बिनविरोध अशी निवड झाली आहे. या दोघांना 17 संचालकांचा पाठिंबा मिळालाय. या निवडणुकीसाठी दोघांचेच नामांकन आल्यानं त्यांची निवड बिनविरोध झाली आहे. यामध्ये काँग्रेस संचालकांचा छुपा पाठिंबा भाजपला मिळाल्याची जिल्ह्यामध्ये चर्चा रंगली आहे. अनेक वर्षांपासून काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर प्रथमच तब्बल 70 वर्षानंतर भाजपची बँकेवर एकहाती सत्ता आली आहे. यामध्ये चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया यांनी पहिल्यांदाच जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील राजकारणामध्ये उडी टाकून सर्व दिग्गजांचा पराभव करून स्वतःचं वेगळं असं अस्तित्व निर्माण केलंय.
आहे. बँकेमध्ये जे जे यांनी भ्रष्टाचार केला त्यांची नैया पार मी स्वतः संचालक या नात्याने केली. हे सगळं काळ्या दगडावरची रेख आहे आणि आपल्याला सुद्धा माहित आहे, हे सर्व रेकॉर्डवर आहे. कारण सभागृह चालत असताना बँक ही जोपासण्याचं काम आम्ही मागील 20 वर्षापासून मी आणि माझे सहकारी करत आहोत. जे दोषी करतील, दोष करतील त्यांना सजा देण्याचं काम आमचं आहे, कारण शेतकऱ्याची बँक आहे आणि यापुढे ही बँक प्रत्येक शेतकऱ्यांना समान वागणूक, इथे कुठे ऊच नीच राहत नाही आणि शेतकऱ्याच्या विकासाचं काम आम्ही या बँकेमार्फत करू.
हो.
काय भावना आहे? पहिल्यांदा अध्यक्ष निवडून होत आहे, कशा पद्धतीने सगळी निवडणूक होत असावी?
सगळ्यांचं सहकार्य होतं. किशोर भाऊ, हंसराज भैया, करण भाऊ, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलं आणि मार्गदर्शन आम्हाला लाभलं. आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या मार्गदर्शनात ही सहकार क्षेत्रातली चंद्रपूरची मध्यवर्ती जिल्हा बँकेची निवडणूक आम्ही लढली आणि त्यांच्याच मार्गदर्शनात यशस्वीपणे आम्ही ही निवडणूक पार पाडली आणि एक हाती सत्ता मिळवून घेण्यात आम्हाला यश आलं.
भाऊ,
मी भाजपच्या नेत्यांनी विरोध केला असं सांगितलंच नाही. विषय कोणत्या नेत्याचं नाव नाही घेतलं, मी पक्षांचं नाव घेतलं की जसं किशोर भाऊ असेल, मी असेल, आमचे मोटू मामा यांनी आपले अध्यक्ष साहेब रवी भाऊ शिंदे साहेब असेल, आमचे करण भाऊ असेल, अनेक काँग्रेसचे सहकारी आमच्या सोबत बसलेले होते. मी हे बोललोय की 6 तारखेला जेव्हा आषाढी एकादशी होती, दोन नेते एका जागेवर येऊन सांगत होते की आता आम्ही बंटीची घंटी वाजवू. मी ते बोललोय, भाजप नेता विरोध केला असं बोललोच नाही. संपूर्ण भाजप एकत्र येऊन ही निवडणूक लढली, म्हणूनच आम्हाला हा यश आज मिळालेला आहे.
बँकेवरती ऐतिहासिक विजय भाजपला मिळालेला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते मुनगंटीवार या ऐतिहासिक वेळेतील आहे नाही आणि
असं आहे, मीही कालपर्यंत बाहेर होतो. मी स्वतः काल रात्री किशोर भाऊंना 12-12:30 वाजता फोन केला की भाऊ, मला रात्री पोहोचायला उशीर होतोय आणि मला वाटतंय आमचे महानगरच्या अध्यक्षांनी काहीतरी संपर्क केलं, मात्र संपर्क होऊ शकलं नाही असं ते बोलले. बाकी आम्ही सर्वजण आलेलो, हंसराज भैया आहे, सर्वच आहे. माझं त्यांचा संपर्क झालेला नाहीये.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur, Chandrapur.